नमस्कार मी पंजाब खरं तर कालच राज्यामध्ये पाऊस सुरू झाला आणि परत मग हे सांगण्यासाठी कशामुळे फोन आपला मेसेज केला आणि या ठिकाणावरून सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज येणार नाही सर्व शेतकऱ्याला की शेतकऱ्यांना तुम्ही काय करा आज पण दुपारपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन असेल ना झाकून ठेवा कारण की आज दुपारनंतर पाऊस येणार आहे राज्यात सांगायचं झालं तर दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तो बा पाऊस तुम्हाला एक सांगतो महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गाव आहेत तर प्रत्येक गावाला ह्या मध्ये बारा दोन तारखेपर्यंत दोन ऑक्टोबरपर्यंत तीनदा पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं की आता म्हणजे कालच पूर्व दर पाऊस सुरू झाला आज नांदेड लातूर या भागाकडं ला सोलापूर या भागाकडं जरा चांगला पाऊस सुरू होईल त्याच्यानंतर दुपारनंतर आणखी बऱ्याच भाग राज्यातला भरपूर भाग कवर करेल पण रात्रीच्याला मात्र बऱ्याच ठिकाणी असा पाऊस चालू झालेला दिसत पण एकवीस बावीस तेवीस पर्यंतपासून ते जवळजवळ सांगायचं झालं तर दोन ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस राज्यात चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर त्याच्यात सांगायचं झालं तर चोवीस पंचवीसच्या दरम्यान चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडं खूप देखील पाऊस पडणार आहे मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून गोदावरी नदीला परत पूर येणार आहे म्हणून गोदावरी काठच्या लोकांनी आपण आपलं पाईपलाईन असो मोटर असं काढून घ्यावे आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या आता म्हणजे आता ह्या दोनच्या म्हणजे दहा दोन तारखेपर्यंत जशी वेळ भेटेल जशी उघड भेटेल तितक्या तुमच्या त्या वळ्या उघड्या करून उघड्या कारण लगेच ते झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये आता दोन तारखेपर्यंत पाऊस आहे म्हणजे दररोज काय होणार दोन प्रत्येक भागामध्ये तीन तीन दिवस पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद